मार्फत सांगतो पण आणि मदतनीस सुद्धा आहेत, काही त्या घरपोच आम्ही करतो.
आणि मग त्यांची सुधारणा मग होते. चौऱ्याऐंशी दिवसापर्यंत त्याचा पाठपुरावा करतो.
त्या माध्यमातून त्या
आणि मग त्यातून.
नमस्कार. नवदुर्गा उत्सव निमित्त आपण वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांच्या मुलाखती घेत आहोत आणि आज अशाच एका महिलांची आपण मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. सर्वसामान्यतः विविध अधिकारी वर्गामध्ये काम करणे म्हणजे थोडा जिकरीचे असतं आणि आजच्या ज्या महिला आहेत त्या सेविका पदापासून तर एक अधिकारी पदापर्यंत त्यांचा हा सगळा प्रवास आपण या मुलाखतीमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नवदुर्गा अर्थातच आपल्या ह्या मुलाखतीमधनं आपण सन्मान कर्तृत्वाचा, सन्मान स्त्री शक्तीचा या उद्देशाने या मुलाखतीचं आयोजन आपण करतोय. आणि आज माझ्यासोबत आहे प्रकल्प ॲडिशनल चार्जेस त्यांना मिळाला आहे, प्रकल्प अधिकारी वन सिल्लोड तालुक्याचा चार्जेस जवळपास मला असं वाटतं त्यांच्याकडे आहे आणि त्या मॅडम माझ्यासोबत आहे. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता तुमचं सुरुवातीचं बालपण आणि शिक्षण कशा पद्धतीत झालं काय सांगा?
माझं सुरुवातीचं शिक्षण अ, उंडणगाव येथे झालं आहे आणि त्यानंतर मधल्या काळामध्ये अ, धुळे जिल्ह्यामध्ये झालं काही शिक्षण आणि नंतर दहावी बा दहावी बारावी इथेच सिल्लोडमध्ये झाली प्रॉपर. आणि त्यानंतर मी लग्न झाल्यानंतर अ, अंगणवाडीला लागले आणि त्यानंतर मग मी परत दुस पुढचं शिक्षण चालू ठेवलं आणि पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं.
आणि म्हणजे तुम्ही जेव्हा जॉब करायला लागलात तेव्हा तुमचं लग्न झालेलं होतं, बरोबर?
हं. नाही.
लग्नाच्या आधी जॉबला लागलेला का?
नाही, लग्नानंतरच लागले.
झाले. लग्नानंतर जॉबला लागलात. आणि मला सांगा, बऱ्याचदा असा प्रसंग येतो की ज्यावेळी महिलांचं लग्न होऊन जातं, लग्न झाल्याच्या नंतर मग तिकडची फॅमिली जे सांगाल ते करावं लागतं.
हां. हां, हां.
तुमच्या कुटुंबाचं सहकार्य कसं होतं?
मला शिक्षणासाठी माझ्या कुटुंबाचं सुरुवातीपासूनच सहकार्य मिळालं. बारावीमध्ये असताना लग्न झालं. त्यानंतर मी पुढचं शिक्षण अ, मी चालू ठेवलं आणि घरच्यांचा सगळ्यांचा प्रतिसाद मला मिळाला, सपोर्ट मिळाला, प्रोत्साहन मिळालं. त्यामुळे मी पूर्ण करू शकले.
आता तुम्ही आज अधिकारी पदावरती आहात, हा सगळा प्रवास तुमचा कसा झाला? सुरुवातीला कुठल्या पदावर तुम्ही काम केलं, त्यानंतर तुमची कशी बढती होत गेली, काय सांगाल याबाबत?
मी सुरुवातीला एकोणीसशे सत्त्याण्णवला अंग आमच्या गावामध्येच उंडणगावला अंगणवाडीसाठी अर्ज केला आणि त्याच्यामध्ये माझी निवड झाली. मग मी अंगणवाडी सेविके पदावर हे तेरा वर्ष काम केलं आणि तेरा वर्षानंतर जेव्हा स्पर्धा परीक्षा झाल्या, त्यातून मग मी याच्यामध्ये अ, सहभाग घेतला आणि त्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मी पर्यवेक्षिका या पदावर अ, माझी पदोन्नती झाली.
हां. हा म्हणजे तुम्ही सातत्यानं तुमचं शिक्षण देखील चालू झालं, चालू ठेवलं आणि विविध ज्या परीक्षा तुमच्या डिपार्टमेंट अंतर्गत होत होत्या त्यामध्ये तुम्ही सातत्यानं सहभाग घेतला आणि पर्यवेक्षक या पदापर्यंत तुम्ही आले. आता तुम्ही ज्या पदावर काम करत आहात ते पद कोणतं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्यावर आता काम करता?
मी सध्या आता प्रभारी बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणून काम करते.
अ, मी आता नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून या पदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि इथे आम्ही महिला आणि मुलांसाठी काम करत असतो.
आता साधारणतः एक अधिकारी पदावरती एक महिला काम करते, त्यावेळी खूप साऱ्या अडचणींना फेस करावं लागत असतं आणि तुमचं जे काम आहे साधारणतः प्रकल्प अधिकारी म्हटल्यानंतर सगळ्या अंगणवाडीच्या ज्या महिला आहेत त्या महिलांकडनं रेकॉर्ड करून घेणे हा सगळं काम तुमचं साधारणतः आहे.
हो. हो.
या कामामध्ये नेमक्या काय अडचणी असतात आणि काय समाधान मिळतं हे काम केल्यानंतर, काय सांगा?
या कामामध्ये अडचणी पण खूप आहेत, अ, कारण आता सर्व ऑनलाईन पद्धतीने काम जर चालू झालेलं आहे अंगणवाड्यांचं, पण त्यांना ऑफलाईनही ठेवावं लागतं, ऑनलाईनही ठेवावं लागतं.
हां हां
त्यामुळे आम्हालाही तपासणी करताना दोन्ही तपासणी करावं लागते, ऑनलाईनही बघा, ऑफलाईनही बघा.
हां
आणि त्याच्यामध्ये सेविकाताई आमच्या काही ठिकाणी क जुन्या ज्या आहेत त्या कमी प्रमाणात शिकलेल्या आहेत.
हां
मग शिक्षणाच्या अभावामुळे पण त्यांना आता थोडं सोशल काम करताना थोडी अडचणी येतात.
हां हां
पण तरी त्यावर मात करून आमच्या सेविकाताईंना मार्गदर्शन करतो आम्ही आणि त्या पद्धतीने त्या कामाला आम्हाला प्रतिसाद देतात आणि ते काम त्या पूर्ण करतातच आहेत. ते शिकून शिकून त्या घरच्यांकडून कोणाकडून तरी आम्ही त्यांना एकदा शिकवल्यानंतर त्या पण शिकतात आणि करतात.
दुसरा भाग मॅडम यातला की बाल विकास प्रकल्प अधिकारी होण्यामागची जी प्रेरणा आहे, म्हणजे बऱ्याचदा आता तुम्ही आज प्रकल्प अधिकारी म्हणून काम करताय, ॲडिशनल का होत नाही, एक अधिकारी पद आहे, महत्त्वाचं पद आहे, बरोबर आहे.
हां.
पण ह्या सगळ्या पदापर्यंत येण्यासाठी तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली, काय सांगा?
या विभागात काम करता करता आपल्याला प्रेरणा आपोआपच मिळत जाते त्याच्यातून, कारण मुलांसाठी आणि महिलांसाठी आपण कार्य करत असतो आणि ते अजून प्रकारे कशा प्रकारे आपल्याला चांगल्या प्रकारे करता येईल आणि प्रत्येकापर्यंत आपल्या समाजापर्यंत आपल्याला कसं पोचता येईल ही प्रेरणा मिळत गेली आणि त्या प्रेरणेच्या माध्यमातून मी हे या पदापर्यंत पोचले.
हां हां पदावर आत्ता तुम्ही एक सांगितलं की मुलांचा एक शब्द तुम्ही उच्चार केला, त्यातनंच पुढचा प्रश्न येतो की बालकांचे पोषण आणि मातांच्या आरोग्यासाठी प्रकल्प अधिकारी किंवा प्रकल्प पातळीवरती कोणते विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात?
आम्ही मुलांसाठी अंगणवाडीमार्फत टी एच आर म्हणजे घरपोच आहार देतो.
हां
दर महिन्याला पंचवीस दिवसाचा आहार, पन्नास दिवसाचा आहार एकदा दिला जातो तो. त्यानंतर संदर्भ सेवा दिल्या जातात, लसीकरण होतं. दर महिन्याला मुलांची वजन उंची मापन केलं जातं, त्यानुसार मग त्यांचे सॅम मॅम कॅटेगरी निवडल्या जाते. मग त्या मुलांना ज्याला रेफर करायची गरज आहे त्याला आरोग्य विभागाकडे आम्ही दवाखान्यात तपासणीला पाठवून मग ते एम ओ तपासणी करून ते ठरवतात की या मुलाला रेफर करायचं की काय करायचं. मग नंतर त्या मुलांना आम्ही रेफर करतो. काहींना आमच्याकडे बी सी डी सीची लाभ दिला जातो, म्हणजे की जे मुलं व वयानुसार त्यांचं वजन कमी आहे, उंचीनुसार वजन कमी आहे ज्या मुलांचं, त्याला सॅम कॅटेगरीमध्ये म्हटलं जातं. आणि त्या मुलांना मग ते जर त्याची भूक चाचणी वगैरे घेतल्या जाते पहिली सुरुवातीला, आणि ती जर योग्य असेल, त्याची भूक चाचणी पॉझिटिव्ह असेल तर मग त्या मुलासाठी आम्ही व्ही सी डी सी म्हणजे चौऱ्याऐंशी दिवस त्या मुलाला पाठपुरावा करत असतो, आहार देत असतो.
हां हां हां.
त्याचं असं आठ वेळेस त्याला जेवण कसं जाईल, त्याला तो आहार कसा मिळेल याचा पाठपुरावा करून, आणि म्हणजे काही घरचा आहार, काही आम्ही दिलेला ई डी एन एफ म्हणतो त्याला, तो आहार, अशा प्रकारे त्याचं आठ वेळेस ते जेवण त्याला दिलं जातं आणि मग त्याच्यामध्ये ती सुधारणा होतो.
हं, हं. हां.
ते चौऱ्याऐंशी दिवसापर्यंत त्याचा पाठपुरावा करतो आणि मग त्यातून त्या मुलाला आपण साधारण श्रेणीमध्ये आणण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशा प्रकारे हे करत करत आम्ही लसीकरण, संदर्भ सेवा, आरोग्य तपासणी, त्याच्यानंतर मुलींसाठी, किशोरवयीन मुलींसाठी दर शनिवारी बैठका होतात, गरोदर महिला, स्तनदा महिला, त्यानंतर किशोरवयीन मुली, पालक असतात, बाबा पालकांचा सहभाग आता आम्ही वाढवतोय. त्यांच्या मुलांच्या म्हणजे माता पालक, पुरुष पालक यांचा सहभाग घेतोय आणि दर शनिवारी आमच्या अंगणवाड्यांमध्ये ह्या बैठका होतात आणि त्यातून आम्ही जनजागृती ही करत असतो.
हां. करत असता. अ, दुसरा भाग आत्ता तुम्ही महिलांचा आणि माता पालक आणि पालकांचा एक शब्द तुम्ही आत्ता बोलताना उच्चारला. पण आत्ता ह्या मुलाखतीमधनं सांगा की महिलांच्या हक्काबाबत ग्रामीण भागात किंवा ग्रामीण समाजामध्ये कितपत जनजागृती आहे? आता तुम्ही महिला असल्यामुळे तुम्हाला हा विषय दुरीचा नाही.
हं.
तुम्ही प्रकल्प अधिकारी पदापर्यंत येता, याचा अर्थ तुम्हाला त्या बऱ्याच कल्पना असतील, अडीअडचणी तुम्हालाही आल्या असतील, बरोबर आहे? मग ह्या सगळ्या अडीअडचणी असताना ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्या महिला कितपत जनजागरूक आहे, विविध आरोग्याच्या विषयात असतील, शैक्षणिक विषयात असतील, काय वाटतं?
आता काही प्रमाणात महिलांचं जागरूकतेचं प्रमाण हे वाढलेले आहे पहिल्यापेक्षा आणि वेळोवेळी आमचं आम्ही मार्गदर्शनही करत असतो, मातासभा घेतो.
वाढल्या.
आता सुद्धा आमचा सप्टेंबर महिना हा पोषण माह म्हणून आम्ही साजरा करत असतो. तर या निमित्ताने आम्ही प्रत्येक अंगणवाडीमध्ये आहार प्रदर्शन असेल, आहाराबाबत मार्गदर्शन असेल, आहाराचे डेमो दाखवतो आम्ही पाककृतीचा, असे वेगवेगळे उपक्रम हे अंगणवाड्यांमध्ये घेतले जातात आणि त्या विषयी त्यांना मार्गदर्शन केलं जातं.
हं.
मग मुलींना मासिक पाळीविषयी मार्गदर्शन, महिलांना पण P C N D T कायद्याबाबत मार्गदर्शन, त्यानंतर बालविवाह, हुंडाबळी याविषयीसुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो, जागरूकता आणण्याचा प्रयत्न करतो.
हां.
आणि आहाराविषयी जागरूकता म्हटलं तर आता हा सोळा सतरा सप्टेंबर ते सोळा ऑक्टोंबरपर्यंत आपल्या देशाचे माननीय सन्माननीय पंतप्रधान यांनी हा पोषण माहच हा दरवर्षी हा साजरा करण्यात येतो, सप्टेंबर महिना पूर्ण.
हां, हां.
तर ह्या महिन्यामध्ये आम्ही पूर्ण आहारावर जनजागृती करण्याचं हे काम करत असतो की म्हणजे आपल्या भागामध्ये जे उपलब्ध आहेत, वोकल फॉर लोकल, म्हणजे आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्यातून आपल्याला कसं आपल्या आहारामध्ये पौष्टिकता वाढवता येईल याकडे सुद्धा लक्ष दे देणं गरजेचं असतं.
हां, हां.
तर हे आहाराच्या चुकीच्या पद्धती असतील, कसा आहार घ्यायला पाहिजे, कोणत्या प्रकारचा घ्यायला पाहिजे, आहाराबाबतची स्वच्छता असेल, यावरची सगळी जागरूकता निर्माण करण्याचा आमचा हा प्रयत्न असतो.
अ, साधारणतः आता तुम्ही प्रकल्प अधिकारी म्हणून काम करताय, तर मग तुम्हाला या सगळ्या आपल्या तालुक्यामध्ये किती अंगणवाड्या सध्या कार्यरत आहे आणि कशा पद्धतीनं त्यांचं सध्याचं कामकाज चालू आहे, काय सांगाल?
आमच्याकडे आमच्या प्रकल्पामध्ये दोनशे त्रेसष्ट अंगणवाड्या कार्यरत आहेत आणि दोनशे त्रेसष्ट अंगणवाड्या या आमच्या सुरळीतपणे चालू असतात. यांच्यामध्ये सेविका मदतनीस मार्फत आमचं सेवा देण्याचं काम हे चालू असतं.
हं.
त्यांना ठरवून दिलेल्या जे निकषाप्रमाणे त्या आहार देणं असेल मुलांचं, त्याचसोबत पोषण ट्रॅकर आता त्यांना ॲप आलेलं आहे, त्याच्यामध्ये त्यांची दर महिन्याची वजन उंची नोंद करणं, प्रत्येक कार्यक्रमाची नोंद त्या पोषण ट्रॅकरमध्ये होत असते.
हां. हां.
आणि याप्रमाणे पोषण ट्रॅकरचा आढावा हा असतो, हा आपल्याला म्हणजे पूर्ण भारतामध्ये एकच ॲप आहे, ते वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या त्या भाषेत आहे ते, हां, त्या त्या राज्याचं.
हं. त्या त्या राज्याचं.
तर ह्या ॲपच्याद्वारे ही सगळी माहिती आपली शासनापर्यंत पोहोचवल्या जाते.
आता बघा मॅडम, ग्रामीण भागामध्ये जर आपण काम करतोय, ग्रामीण भागामध्ये साधारणतः जवळजवळ पन्नास टक्के लोक शेतामध्ये राहतात.
हो.
वाड्या वस्त्या खूप साऱ्या आहेत. आत्ता त्या शेतामधले लोक गावामध्ये सकाळी ते मुलं अंगणवाडीमध्ये आणतात का? त्यांची टक्केवारी किती असते? शंभर टक्के असतं का, की रेग्युलर ते येतात का? काहीतरी अडीअडचण आहे म्हणून ते येतच नाही. तिथंच थोडा जिकरीचा प्रयत्न तुम्हालाही करावा लागतो साधारणतः पालकांना फोन करणे असेल, माता पालकांना कॉल करणे असेल, हा भाग कसा आहे नेमका, काय सांगाल?
हो. आमच्याकडे ग्रामीण भाग असल्यामुळे काम करताना थोडी अडचण येते, पण आता आमच्या प्रत्येक वस्तीवर अंगणवाडी झालेली आहे, त्यामुळे त्या वस्ती अंतर्गत जे लाभार्थी आहेत ते त्या अंगणवाडीमध्ये येतातच आणि त्याचं प्रमाण शंभर टक्के जरी नसलं तरी नव्वद टक्क्याचं प्रमाण हे उपस्थितीचं आहे.
हां हां.
आणि आता पालकसुद्धा हे जागरूक झालेले आहेत.
हां.
शहरी भागा इतके नसतील पण तरी आपल्या मुलाला शिक्षण मिळायला पाहिजे, आपल्या मुलाला आपण तिथं अंगणवाडीपर्यंत पोहोच करणं हे आमच्या सेविकाताईमार्फत सांगतो पण, आणि मदतनीस पण सुद्धा आहेत काही, त्या घरपोच आणून नेऊन सोडतात.
हं, हं.
त्या माध्यमातून त्या आणण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रत्येक पालकसुद्धा काही कामाला जाण्यापूर्वी ते अंगणवाडीमध्ये बाळाला आणून सोडतात, कारण अंगणवाडीमध्ये हे कृतीतून, साहित्याच्या माध्यमातून हसत खेळत हे शिक्षण दिलं जातं, पूर्व प्राथमिक शिक्षण आपण म्हणतो त्याला, ते दिलं जातं आणि तिथे मुलांचा सर्वांगीण विकास घडवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो.
आणून सोडतात. हं, हं. शिक्षण. दुसरा भाग मॅडम यातनं की आता मगाशी आपण उल्लेख केला की पालक सगळे त्या मुलांना सकाळी शाळेमध्ये आणून सोडत असतात, त्यांच्या कामाला जाण्याच्या आधी ते आणून सोडतात. अंगणवाडीमध्ये आता जसं जिल्हा परिषद शाळा आहे आणि प्रायव्हेट शाळा आहे, तसं अंगणवाडीमध्ये तो विद्यार्थी बुद्धी अंकाने वाढावा, थोडक्यात अंगणवाडीत आणण्याचा एकच त्यांचा उद्देश असतो की याला वळण लागावं, बुद्धी अंकानं वाढावं, यासाठी कुठल्या योजना राबवल्या जातात?
आमच्याकडे आकार उपक्रम हा अंगणवाडीमध्ये आहे, म्हणजे त्या पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी त्या मुलांच्या म्हणजे त्या सेविकेने आज कोणत्या ॲक्टिव्हिटी घ्यायला पाहिजे, तीन ते सहा वर्ष वयोगटाचा पालकांचा सुद्धा आणि आपल्या अंगणवाडी ताईंचा सुद्धा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून रोज त्यांना ॲक्टिव्हिटी येत असते.
हां हां.
म्हणजे आज काय ॲक्टिव्हिटी घ्यायची ती त्यांनी त्या मुलांसोबत करायची आणि त्या ॲक्टिव्हिटीचा फोटोसुद्धा त्या ग्रुपमध्ये परत शेअर करायचा, दररोज शेअर करायचा.
दररोज.
परत पालकांनीसुद्धा, ते पालकसुद्धा आम्ही त्या ग्रुपला ॲड केलेले आहेत.
हां.
पालकांनीसुद्धा त्यांना जेव्हा वेळ मिळेल, ते कामावरून घरी आल्यानंतर असतील किंवा सकाळी जसा वेळ मिळेल त्यांना, त्यांनीसुद्धा ती ॲक्टिव्हिटी तशी घरीसुद्धा आपल्या मुलांसोबत करावी, मुलांसोबत तसं खेळावं, बोलावं, असं या उपक्रमातून आम्ही सांगत असतो. आणि आमच्या सेविकाताईंना वेळापत्रकसुद्धा ठरवून दिलेलं आहे, त्याप्रमाणे त्या अंगणवाडीमध्ये कृती घेतात आणि ते उपक्रम घेत असतात.
हं, हं. अ, दुसरा भाग पाहिला तर ग्रामीण भागामध्ये तुम्ही सांगितलं की अंगणवाडी पदावरनं वेगवेगळे कामं केल्या जातात. जसं जनजागृतीचा प- पहिला आपला एक प्रश्न झाला.
हो.
मग आता दुसरा एक जनजागृतीचा प्रश्न की ग्रामीण भागामध्ये अ, अनेक ठिकाणी घरगुती हिंसाचार वगैरे हा राहतो. मग हा सगळा राहत असताना अन्यायग्रस्त महिलांना मदत करण्यासाठी प्रकल्प अधिकारी किंवा मग अंगणवाडी तत्वावरती काय नेमक्या उपाययोजना केल्या जातात शासनाअंतर्गत?
हां. हां. त्यांना कायद्याविषयी जनजागृती ही महिलांमध्ये केल्या जाते.
हं.
जेव्हा काही आता कन्या सन्मान दिवस, महिला सन्मान दिवस साजरा केला आपण ऑगस्ट चौदा ऑगस्टला, तर या माध्यमातून सुद्धा अशा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आपण महिलांमध्ये कायद्याची जनजागृती करतो. त्यानंतर महिलांसाठीच्या हेल्पलाईन आहेत, त्याचा वापर करा हे आपण त्यांना सांगत असतो. आणि त्याच्या मार्ग आमच्या जेव्हा वेळोवेळी बैठका होतात, सेविकाताई दर शनिवारी माता बैठक असते, त्याच्यामध्ये हे प्रसार केला जातो.
आता तुम्ही बैठकाचा अ, विषय काढला. अंगणवाडी ताईची बैठक असली तर मग अंगणवाडी बंद असते का चालूच असते?
नाही, अंगणवाडी बंद नसते, कारण अंगणवाडीमध्ये एक सेविका आणि एक मदतनीस असे दोन पदं आहेत.
हां. हं.
जर अंगणवाडी सेविका ताई जर मीटिंगसाठी आल्या तर आमच्या मदतनीस ताई असतात, त्या अंगणवाडी पूर्ण वेळ सांभाळतात त्या दिवशी.
हं, हं. हं. म्हणजे बंद ठेवायचं काम नाही, एक जण तिथं हजर राहतच.
नाही. हो.
आत्ता छोटे-छोटे बालक आपल्याकडे येत असतात आणि हे सगळे छोटे जे बालक असतात, तुमच्याकडे आल्यानंतर तुम्हाला त्याच्या आरोग्याची जाणीव होते.
हो.
अ, याला आजार आहे का? ताप आहे का? हा सगळा भाग तुम्ही आल्यानंतर कधी त्याचा चेक करत असतात. तुम्ही सांगितलं मगाशी वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्य टेस्ट तुम्ही राबवत असतात. मग अ, बालक तर तुमच्याकडं सकाळी दोन तास, अडीच तास, एक तासभर तुमच्याकडे राहतो.
हो.
त्यानंतर तो पूर्णतः आईकडे असतो. मग त्या बालकाची काळजी घेण्यासाठी आईला तुम्ही काही प्रशिक्षण देता का? काही मार्गदर्शन करता का? तर ते कसं?
हो. जेव्हा आमच्याकडे एक आरंभ उपक्रम आहे, म्हणजे सुरुवातीचे क्षण मोलाचे असा हा उपक्रम आहे.
हं.
या उपक्रमाअंतर्गत शून्य ते तीन वर्ष वयोगटाचे जे बालकं असतात त्या बालकांसोबत आई बाबांनी, त्याच्यानंतर घरातल्या व्यक्तींनी, प्रत्येक व्यक्तीने बाळासोबत कसं बोलायला पाहिजे, कसं खेळायला पाहिजे, बाळासोबतच्या ॲक्टिव्हिटी काय करायला पाहिजे, आपण मुलांना प्रोत्साहन कसं द्यायचं, या सगळं आम्ही आमच्या सेविकांना आम्ही प्रशिक्षित केलेलं आहे.
हं.
आणि त्या त्यांच्या गृहभेटीतून, त्यानंतर माता सभेमधून हे प्रशिक्षित आपल्या पालकांना, माताला आणि म्हणजे वडील आणि आई आणि घरातील व्यक्ती यांचंसुद्धा समुपदेशन करण्याचं काम हे आमचं चालू आहे आणि या माध्यमातून केलं जातं.
हं, हं. हां.
आणि तीन ते सहा वयोगट हा अंगणवाडीमध्ये येतो. या वयोगट ते मुलं अंगणवाडीतून घरी गेल्यानंतर ते सुद्धा त्यांच्या सोबतसुद्धा आपण पालकांनी तो उपक्रम घ्यायला पाहिजे. तो आकार अभ्यासक्रम आहे, तो त्यानुसार त्या ॲक्टिव्हिटी येतात, त्यासुद्धा त्यांनी घ्यायला घेऊन ते करतात.
हां.
आणि शून्य ते तीन वर्षाचं सुद्धा आम्ही तो आरंभचा सुद्धा वेगळे ग्रुप केलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये त्या वयोगटातलेच मुलं त्यात असतील.
हां, हां.
दोन आहेत, आकार आणि आरंभ. तर आरंभामध्ये तीन ते सहा आणि आरंभ आरंभामध्ये शून्य ते तीन वर्ष आणि आकारमध्ये तीन ते सहा वर्ष अशा प्रकारचे
हां, हां. अ, म्हणजे प्रत्येक अ, तुमच्याकडे तो मुलगा आल्यानंतर घरी गेल्यानंतरही त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या उपक्रमामध्ये आई आणि पालकांनी सहभाग घ्यावा आणि त्या मुलाचं आरोग्य सुदृढ होण्यास तिथनं आपल्याला मदत होऊ शकते.
सहभाग करून घ्यावा. सुधार
अ, दुसरा भाग आता यातनं की अ, तुम्ही मगाशी एका प्रश्नामध्ये उल्लेख केला होता बालविवाहाचा, तो देखील काम तुमच्याकडे आहे थोडाफार.
हो
तर ग्रामीण भागामध्ये बालविवाह थांबवण्यासाठी तुमच्या ग्राम पातळीवरती काय उपाययोजना तुम्ही करतात, काय जनजागृती तुम्ही करतात?
हो आहे. आम्ही बालविवाह थांबवण्यासाठी जनजागृती करत असतो. प्रत्येक आपल्या कार्यक्षेत्रामधल्या जितक्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, त्यामध्ये जाऊन आम्ही जनजागृती करण्याचं काम करतो.
हं, हं.
तिथे जाऊन आम्ही नववी, दहावी, अकरावी, बारावी जे ला विद्यार्थी आहेत त्यांचा वेळ मागून घेतो आम्ही तिथे आणि त्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो की बालविवाह म्हणजे अठरा वर्ष मुलीचं वय आणि एकवीस वर्षानंतरच मुलाचं मुलाचं वय, या वयानंतरच आपण लग्न करायला हवं, त्याचे दुष्परिणाम, त्याचे संभाव्य धोके पुढे भविष्यकाळामधले, तर हे सगळं आम्ही त्या शाळेवर जाऊन जनजागृतीमध्ये सांगत असतो.
हां, हां. हं. हं, हं. हं, हं.
त्यानंतर चाइल्ड हेल्पलाईन आहे बालविवाहासाठी दहा नऊ आठ याचा वापर करून जर कुठे असा बालविवाह होत असेल, समजा गावामध्ये किंवा असं काही ठिकाणी होतात की अठरा वर्षाच्या आतमध्ये मुलीचं लग्न जर होत असेल तर आम्ही या माध्यमातून त्यांना दहा नऊ आठ त्या हेल्पलाईनचा वापर करायला सांगतो की जेणेकरून त्याच्यावर संपर्क जर केला तर संपर्क करणाऱ्याचं नाव हे आपल्या त्या कायद्यामध्येच आहे की तो बालविवाह प्रतिबंधक कायद्यामध्येच ते आहे की संपर्क असं माहिती देणाऱ्याचं नाव हे गुप्त गोपनीय ठेवलं जातं.
हं, हं. हो, हो. हं, हं. गोपनीय ठेवलं जाईल.
त्यामुळे आम्ही हा चाइल्ड हेल्पलाईनचा सगळ्यांनी वापर करावा. चाइल्ड हेल्पलाईन नंबर आम्ही ग्रामपंचायतला त्यांनी बाहेरसुद्धा लिहिलेले आहेत, शाळेवरसुद्धा लिहिलेले आहेत, पेंट करून घेतलेले आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त वापर करावा असं सांगतो आहे.
हं, हं.
आणि सरपंच आणि आपल्या प्रत्येक गावाचे जे सन्माननीय सरपंच असतात ते आणि ग्रामविकास अधिकारी आणि आमच्या अंगणवाडी सेविकाताई या बालविकास प्रक प्रतिबंधक अधिकारी आहेत.
ग्रामसेवक.
समित्यासुद्धा आपण स्थापन केलेल्या आहेत ग्रामपातळीवर आणि त्या माध्यमातून हे काम आम्ही जनजागृतीचं करत असतो.
हं, हं. आत्ता हा सगळा भाग सांगत असताना अ, तुम्ही चाइल्ड हेल्पलाईनचा वाप वापर करावा याची देखील तुम्ही जनजागृती करत आहात.
हो.
म्हणजे एक छान उपक्रम ग्रामपंचायत पातळीवरती तुम्ही करत असतात. आता तुम्ही अधिकारी पदावरती काम करतच आहात. अधिकारी पदावरती काम करत असताना तुम्हाला सर्व वेळ हा अ, शासन जे नियम सांगेल त्या नियमानुसार तुम्हाला इतरांसाठी द्यावा लागतो.
हो.
मग एवढ्या सगळ्या कामाच्या व्यापामधनं तुम्ही कुटुंबाला वेळ कसा देता? काय नेमकं तुमचं टायमाचं, वेळेचं नियोजन आहे? काय सांगाल?
वेळेचे योग्य नियोजन केलं तर सगळं शक्य होतं.
हं, हं.
अ, त्याच्यानंतर आपल्या कुटुंबाचा सुद्धा आपल्याला पाठिंबा असायला हवा.
हां, हां.
अ, आपल्या कुटुंबाचा पाठिंबा आणि वेळेचं योग्य नियोजन याचा संवाद सा समतोल साधून आणि एकमेकावर विश्वास या सगळा समतोल साधून आपण हे अ, वेळ ही वेळेनुसार हे कामामध्ये बदल करून आपल्याला सगळं हे स करावं लागतं.
हां, हां. हं. आत्ता अ, या सगळ्या अ, तुम्ही वेळेचं जे नियोजन सांगताय, की वेळेचं नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी शक्य होतात, बरोबर आहे?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो, की जर आपल्याला कुठेतरी जॉब करायचा आहे, नोकरी करायची आहे, तर मग मुलांना वेळ द्यावा लागतो. तर मुलांना वेळ जर आपण योग्य वेळ दिला नाही, तर कदाचित ते अ, शिक्षणापासून वंचित राहू शकतात. बऱ्याच गोष्टी होतात.
हं.
तुम्ही तुमच्या मुलांना कसा वेळ दिला आणि कशा पद्धतीने घडवलं?
मी आता मला दोन मुली आहेत. एका मुलीचं बी एच एम एस झालं आहे पूर्ण आणि एक बी टेक करते आहे, ती आता तिसऱ्या वर्षाला आहे. तर त्यांना म्हणजे वेळेचं नियोजन जर आपण व्यवस्थित केलं तर म्हणजे मुलांसाठी वेळ, आपल्या कामाचा वेळ कोणता, मुलांसाठीचा वेळ कोणता, हे नियोजन वेग योग्य केलं आणि त्यांचंही सुद्धा मला सहकार्य मिळतं, घरच्यांचं सहकार्य मिळतं.
हं, हं. हं. हां.
त्यामुळे मी हे सगळं काम व्यवस्थितपणे हे जबाबदारी माझी जी शासनाने माझ्यावर सोपवलेली ती मी पूर्ण करू शकते, घराची सुद्धा आणि आपली शासनाची जबाबदारीसुद्धा.
हां, हां. आता अ, ही जी मुलाखत आपण घेतोय, नवरात्र उत्सवानिमित्त आपली ही मुलाखत आहे आणि स्पेशली महिलांच्या सगळ्या मुलाखती आपण घेतोय. तुम्ही एक महिला म्हणून अ, सगळ्या ज्या मुली आहे, महिला आहे, माता पालक आहे, काय यांना या मुलाखतीमधनं तुम्ही संदेश देऊ शकता?
आता प्रत्येक स्त्रीमध्ये दैवी शक्ती दडलेली असते, देवीचंच रूप आहे स्त्री म्हटलं तर.
हां, हां.
तर यांनी स्वतःची आपली हे ओळखून त्याप्रमाणे त्या ताकदीने आपण सर्व अभ्यास, शैक्षणिक क्षेत्र असेल, कोणत्याही क्षेत्रात काम करताना ते केलं पाहिजे.
हं.
आपली क्षमता ओळखली पाहिजे आणि त्या क्षमतेने आपण काम केलं पाहिजे, निर्भीड झालं पाहिजे समाजामध्ये वावरताना. आणि सगळ्यांनी एकजुटीने म्हणजे अ, काही अ, हे असेल, अ, मुलींवरचे अत्याचार वगैरे ते असेल, तर अशा याला प्रतिबंध घालता आला पाहिजे.
हां, हां.
असे हे सगळे मिळून आपण हे काम करता आलं पाहिजे.
अ, छान प्रकारे मॅडम तुम्ही विविध प्रश्नांची उत्तरं मला दिली. तर माझ्यासोबत होत्या नवरात्र उत्सवानिमित्त अ, सुनिता सनान्से मॅडम. सध्या मॅडम अ, प्रकल्प अधिकारी एक ॲडिशनल चार्ज सांभाळत आहे आणि मॅडमने सेविका या पदापासून या जॉबसाठी सुरुवात केली, तर त्या एक अधिकारी म्हणून आज आपल्याला अ, बघायला मिळत आहे. तर बघा, अ, तुम्ही सुरुवातीला छोटी जरी सुरुवात केली, पण सातत्य जर असलं तर आपण नक्कीच मोठ्या पदापर अ, पदापर्यंत जाऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण आजच्या या मॅडमच्या मुलाखतीमधनं आपल्याला बघायला मिळालं. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.